मराठा आरक्षण आंदोलन निर्णायक टप्प्यावर आलं असतानाच आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोपांची राळ उठलेली दिसते. मराठा आरक्षण आंदोलनात सहकारी राहिलेल्या लोकांकडूनच मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप केले जात आहेत. काल अजय महाराज बारसकर यांनी गंभीर आरोप केल्यानंतर आज महिला आंदोलकानं मनोज जरांगेंवर आरोप केलेत. मराठा आंदोलनकर्त्या आणि मनोज जरांगे यांच्या सहकारी राहिलेल्या संगीता वानखेडे यांनी धक्कादायक आरोप केलेत. महाराष्ट्रातील बड्या नेत्यांच्या म्हणण्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील वागतात असा गंभीर आरोप संगीता वानखेडे यांनी केलाय.
म्हणे मी सगळ्या राज्यांमध्ये फिरणार आणि सगळ्यांना एकत्र घेणार. ती लोक येत आहेत का? बघ, त्यांना आहे आरक्षण, त्यांना मिळालेलं आहे आणि त्यांना मान्य आहे. तुला मान्य नाही, कारण तुला काय पाहिजे, तुझा बोलवता धनी कोण आहे हे अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. तुझ्या सभा कोणी घेतल्या आहेत, तुझ्यावर कुठल्या जेसीबीने उधळलेत फुलं, त्या जेसीबी कुठल्या कार्यकर्त्यांच्या आहेत. ज्या वेळेला नामदेवराव जाधवांवर शाईफेक झाली हा माणूस बोलला नाही, साबळेंनी गाड्या फोडल्या हा माणूस म्हणतो तो माझा नाहीये. ज्या वेळेला माझ्यावर गलिच्छ बोलण्यात आलं, ओबीसीच्या लोकांनी मला ट्रोल करण्यात आलं, माझी बाजू या माणसाने, म्हणजे हा कुठल्याच मराठा मुलाची यांनी आतापर्यंत बाजू घेतली नाही. परंतु राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले. अंतरावली सराटीमध्ये त्यांनी दगडफेक केली, त्याच्या घरामध्ये जिवंत काडतूस सापडलीत म्हणून याची तिळपापड बघा. म्हणजे फक्त राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच तुझे कार्य आहेत का जवळचे लोक, आम्ही नाही का? याच्या फक्त तेवढ्या एका वाक्यावरून मला वाटतं महाराष्ट्रातल्या भावांनी लक्षात घ्या. का बरं फक्त त्याच्या त्याचं नाव घेऊन बोलला, आमच्या पोरांवर गुन्हे दाखल केले ना तर बघा मग तुमच्या तुमच्याकडे मी बघणारच, त्याला अटक करायची नाही, त्याला अटक करून तुम्हाला त्याचं नाव घेऊन बोललेले आहेत पा. का बरं तोच एकटा आहे का तुमचा कार्यकर्ता? राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले त्यावेळेला यांचा तीळपापड झाला. बाकीच्या सर्वसामान्य झोपडीतल्या मुलांनी त्यांच्यासाठी सहभाग घेतलाय, आंदोलन केलं, दगडफेक केली, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, त्याच्यासाठी तुमची आहे का तळतळ काय?
शरद पवार यांचाच फोन मनोज जरांगे यांना येत होता. मराठ्यांना आरक्षण मिळत होतं म्हणून अनेक गोष्टींकडे कानाडोळा केला गेला. पुण्यात मनोज जरांगे यांचे बॅनर ज्यांनी लावले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी लावले होते. टोपी घालून मनोज जरांगे अख्खं पुणे फिरले. शरद पवार जसं सांगतात तसंच मनोज जरांगे पाटील करतात. मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी शरद पवारच आहेत असा गंभीर आरोप संगीता वानखेडे यांनी मनोज जरांगे.
हे शरद पवाराचा संपलेला पक्ष तो वर आणायचा शरद पवाराला, जरांगे त्याचं बिया नाही, संपलेला आहे त्यांचा पक्ष, आता त्यांना काही करून तो पक्ष वर आणायचा आहे. हे जरांगे म्हणजे वोट बँक आहे शरद पवाराची. आणि हे माझे शब्द आता जी लोक मला ट्रोल करतायत ना, हीच लोक माझ्या क्लिप व्हायरल करणारे येत्या निवडणुकीमध्ये बघा तुम्ही, कारण जरांगे आव्हान देणारे शरद पवारालाच वोटिंग करायचं फक्त, बघसाल तुम्ही येणार. का बरं तो शरद पवार सगळ्यांना शिव्या देतो, पार शिंदे साहेबांना शिव्या घालतो, छगन भुजबळला तर घालतोच घालतो, त्याच्यानंतर फडणवीसला तर पार विचारायलाच नको इतकं. तो ज्याच्यामुळं आरक्षण आतापर्यंत भेटलं नाही, जो आरक्षणाचा मारेकरी आहे, हेच कोण बोलत होतं? नामदेवराव जाधव पण. म्हणून त्यांच्यावर शाई फेक केली, त्यांच्यावर हल्ला केला.
तुम्ही त्याचं नाव का बरं घेत नाही? कधीच बोलत नाही हा माणूस. शरद पवारामुळे आमचं वाटत कधीच बोलत नाही. काय बाबा शरद पवारांनी गुटी दिली तुला असं की तू तुझं तोंडच उघडत नाही शरद पवाराविरोधात? शंभर टक्के येड्याला पण कळणार आहे. त्याच्यामुळे काय हेच नाहीये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कळेल हा कुणाचा माणूस आहे. आणि आत्ताचं जे काय त्यांनी लावलंय होतं हे कशासाठी लावलंय?
आज बारस.
यांच्यावर केलाय. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metronews.